माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू केलेल्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे जरांगे पाटील यांची तब्येत खालावत असल्यामुळे मराठा आंदोलकांमध्ये चिंता वाढली आहे सरकारनं आता यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी आंदोलकांकडून केली के जाते म्हणून जरांगे पाटील म्हणाले की चंद्रकांत पाटील यांना काही समजत नाही त्यामुळंच त्यांना उपसमितीवर ठेवलं नाही चंद्रकांत पाटील यांनी शांत राहावं मराठ्यांच्या शिव्या खाऊ नये समाजाबद्दल चुकीचं बोललं तर त्यांचा गेमच वाजवेल असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय शनिवार रविवार मुंबईत गर्दी वाढू शकते हे सरकारनं लक्षात ठेवावं असा इशाराही यावेळी जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मुंबई सोडणार नाही पण तुम्ही कायदा हातात घेऊ नका तसे दोन्ही ठाकरे बंधू चांगले आहेत मात्र मराठा प्रश्नाबद्दल राज ठाकरेंनी बोलू नये ते मराठवाड्यात का येतात नाशिकमध्ये का जातात आम्ही विचारलं का राज ठाकरे कुचक्या कानाचे आहेत फडणवीस त्यांच्या घरी चाहून चहा पिले की इकडं पक्ष संपला तरी त्यांना काही फरक पडत नाही तसेच रेनकोट वाटपाच्या नावाखाली कुणी पैसे जमा करू नका मला तुम्ही लोकसभा निवडणुकीत पैसे कमावलं तेही माहीत आहे तुम्ही असे पैसे घेणं बंद करा त्यामुळे माझं नाव खराब होतंय लोकांना असं वाटेल की मी पैसे मागत आहे की काय असं म्हणत रेनकोट वाटपाच्या नावानं पैसे जमा करणाऱ्यांना नाव न घेता जरांगे पाटलांनी टोला लगावलाय मी म्हणणं माझं राज ठाकरेंच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं का दोघं भाऊ चांगले आहेत ते ब्रँड चांगला आहे पण हे विनाकारण मराठीच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो त्याला आम्ही कधी विचारलं का तुला अकरा ते तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात आला आम्ही तुला विचारलं का तू काल पुण्यात कमाला तुला विचारलं का तो हे नाशिक सरवडी तू पन्नास बाऱ्या नाशिकला शिकला येतो आम्ही तुला विचारलं का एक दिवस लोकसभेला सुद्धा तो गेम केला त्याच फडणवीसनं त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरग पाडलं तेनिस तरी तू त्याच्याच दुराण ओढीतो तो पोरग पाडलं हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरग आहे त्याच्या घरी नुसतं इथून चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो असलं ते कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात कुचक्या कानाचं चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचे चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू निट राय तू उपसमितीचा अध्यक्ष होता तोच व्हॅलिडिट रोखल्या होत्या हे आम्हाला माहिती आहे मराठीच्या शाख नको इथून पुढं बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा नाही तो हा निटोबा मराठी काढतील मग कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिटा रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर हे आम्हाला चांगला माहिती त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको कारण तुकाला लांब नाही कोल्हापूर म्हणजे तो आमच्या जरा आज घराण्या घराण्याच्या काथाट्यात आहे हे देणार हो